ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Rahuri फॅक्टरीतील अमरधामची दुर्दशा, संतप्त नागरिकांचा मुख्य अधिकाऱ्यांना इशारा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Devlali Pravara नगर परिषदेकडून लाखो रुपये खर्च करून राहुरी फॅक्टरी येथील नागरिकांसाठी उभारण्यात आलेले अमरधाम सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. अज्ञात चोरट्यांनी कंपाऊंडवरील लोखंडी जाळी तसेच दोन्ही शवदाहिन्यावरील साहित्याची चोरी केली आहे. परिसरात कचऱ्याचे साम्राज्य पसरले असून रात्रीच्या वेळी लाईटची कोणतीही सोय नसल्याने अंत्यविधीला येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगरमधील अमरधामात रात्रीच्या वेळी होणाऱ्या अंत्यविधीमध्ये अंधारामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. नगर परिषदेने दिलेल्या आश्वासनानंतर अंमलबजावणी होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. आज या अमरधामामध्ये संतप्त नागरिकांनी एकत्र येऊन नगर परिषदेच्या हलगर्जी कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की आजच नगर परिषदेने आमच्या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास उद्या अमरधाम परिसरातील सर्व कचरा गोळा करून मुख्याधिकारी यांच्या दालनात टाकण्यात येईल आणि त्यांच्या दालनाला कुलूप लावले जाईल. या आंदोलनावेळी प्रशांत काळे, ज्ञानेश्वर मोरे, रामभाऊ वरखडे, बाबा डोंगरे, राजू साळुंके, नितीन वाघ, साई सातपुते, विक्रम फाटे, सागर बोरुडे यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या या रोषाचा नगर परिषदेला तात्काळ विचार करून उपाययोजना करावी लागणार आहे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, आम्ही सर्व अंबिकानगर येथील ग्रामस्थ आज देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत असलेल्या कारखाने येथील अमरधाममध्ये आलेलो आहोत. सदर ठिकाणी असलेली अस्वच्छता, त्याच्यानंतर वॉल कंपाऊंडची झालेली चोरी, शवदाहिनीची झालेली चोरी, या सगळ्या गोष्टी इथे वारंवार घडत आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. यांना वारंवार निवेदन दिलंय. 18/2/2025ला आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनावर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. या ठिकाणी जर रात्री कुठला अंत्यविधी करायची वेळ आली तर इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. नगरपालिकेत असलेले कर्मचारी यांनी इथे तात्काळ लक्ष द्यावे. यांनी जर आज आमच्या निवेदनाची दखल घेऊन इथं कुठली कारवाई नाही केली तर उद्या इथं आम्ही बहुसंख्येने जमावणे जमून इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. आम्ही सर्व अंबिकानगर कराळवाडी राहुरी फॅक्टरीच्या वतीने एक इशारा देतो.
राहुरी फॅक्टरी, कारखाना कॉलनी, अंबिकानगर, त्यानंतर कराळेवाडी, वैष्णव चौक या लोकांसाठी असलेल्या या अमरधामच्या कारखान्याच्या परिसरात असलेल्या अमरधाममध्ये गेले कित्येक वर्ष आम्ही या अमरधामच्या नूतनीकरणासाठी नगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्यानंतर हे अमरधाम या ठिकाणी तयार झालं, परंतु राजकारण्यांनी फक्त या ठिकाणी उद्घाटन करायचं आणि त्यांचं नाव मोठं करायचं एवढंच काम इथे येऊन केलं. त्यानंतर इथं कुठल्याही प्रकारचे त्यांनी लक्ष दिलं नाही, इथं माणूस ठेवला नाही. आज जर याची परत तुम्ही अवस्था पाहताल तर इथं जे साईडला लावलेलं तार कंपाऊंड होतं ते सुद्धा चोर त्यांनी चोरून नेलं. त्यानंतर आत लावलेले इथं जे आपण मृतदेह जाळतो तर त्या त्या शवदाहिन्या त्या सुद्धा या ठिकाणच्या चोरी गेल्यात. तर माझी नगरपालिका प्रशासनाला एकच विनंती, विनंती म्हणता विनंती वजा इशारा, त्यांनी जर आजच्या आज हा प्रश्न मार्गी लावला नाही तर उद्या इथं असलेला कचरा, इथं असलेले सगळे झाडं झुडं तोडून त्यांच्या सीओ साहेबांच्या कॅबिनमध्ये टाकून त्यांच्या कॅबिनला कुलूप लावण्यात येईल. तर त्यांनी आमच्या या विनंतीचे, या सूचनेचे, या इशाऱ्याचे गांभीर्यपूर्वक दखल घेऊन इथं आजच्या आज यांनी कारवाई करून इथं स्वच्छता करावी, इथलचे तार कंपाऊंड चोरी गेलं त्याची त्यांनी चौकशी करावी आणि या ठिकाणी एक कायमस्वरूपी माणूस ठेवून या ठिकाणचा प्रश्न मार्गी लावावा.
Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.